muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय दाखवणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर इकडे रमा ही मात्र आरोहीजवळ बसलेली असते, कारण आता 24 तासांमध्ये तिला घरी जायचं असतं, म्हणून तिला फारच वाईट वाटत असतं की आता ती तिच्या मुलीपासून लांब होणार आहे, म्हणून ती आरोहीला जवळ अशी घेऊन बसलेली असते. तिला सगळ्या गोष्टी ह्या आठवत असतात की मात्र कसं इरावती आत्याने काय काय केलं होतं आणि त्याच काय काय वागत होत्या ह्या सगळ्या गोष्टी. तर लगेचच दुसरीकडे रमा ही मात्र म्हणते की मला काहीही करून कसंही करून त्यांचं सत्य हे सगळ्यांसमोर आणावंच लागेल, कारण त्या खूपच विचित्र वागतात आणि त्यांचं वागणं हे अजिबातच चांगलं नाही आहे. त्यासोबतच ही आरोहीसोबत बसलेली असते आणि तिला प्रचंड वाईट वाटत असतं. इतक्यातच मागून हा अक्षय येतो आणि मात्र पाहत असतो की रमा ही आरोहीजवळ बसलेली आहे म्हणून आणि ती 24 तासांमध्ये जाणार आहे म्हणून. तितक्यातच आरोही उठेल असं मात्र अक्षय हा म्हणत असतो. इतक्यातच अक्षय हा मात्र कपाटातून त्याचे अंथरूण वगैरे काढत असतो आणि तिला म्हणत असतो की इतके पण काळजी करायची गरज नाही आहे, मी आहे तिची काळजी करायला. त्यासोबतच तो म्हणतो की तसंही इतके वर्ष मीच होतो तिची काळजी करायला, अजून दुसरं कोणी नव्हतं जे करून तिची काळजी करेल आणि तिला एवढ्या माया लावेल म्हणून. इतके सगळ्या गोष्टी मात्र अक्षय हा रमाला बोलत असतो, पण मात्र रमा एकही शब्दांनी वळून पाहत नाही. अक्षयला समजतं की रमाला खूप वाईट वाटतंय की ती आरोहीपासून लांब जाते म्हणून. त्यासोबतच अक्षय मात्र म्हणतो की जाऊ द्या, इतकं पण काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही आहे, झोपूया आता, तसंही खूप वेळ झालाय म्हणून. तर इकडे रमा ही मात्र रडतच बसलेली असते. अक्षयला मात्र आता ते काय सगळं बघवत नाही म्हणून अक्षय लगेचच पटकनच रमाला ही असं का वागताय तुम्ही, झोपून घ्या म्हटलं मी, असं सगळं बोलायला लागतो. तर इकडे रमा ही मात्र अक्षयचं एकही गोष्ट ऐकत नाही. ती त्याची एकही गोष्ट ऐकल्या न मुळे अक्षयला पण कसं तरी वाटू लागतं आता. आणि लगेचच अक्षय हा मात्र रमावरती चिडायला लागतो. तर लगेचच रमा ही मात्र तिचे डोळे जे असतात ती पुसू लागते आणि त्यासोबतच ती तिकडे बसते. आणि त्यासोबतच अक्षय हा मात्र म्हणतो की झोपा आता, काहीच गरज नाही आहे खोटा माया दाखवायची, तुम्ही इतकी वर्ष होता का इकडे. आणि त्यासोबतच अक्षय मात्र म्हणतो की जाऊ द्या, गेल्याला सगळ्या गोष्टी मला उकडून काढायच्या नाही आहे, पण तुम्ही मात्र मला उकडून काढायला हे भाग पाडताय. त्यासोबतच अक्षय हा मात्र म्हणतो की राहू द्या आता, इतक्या 7 दिवसाच्या प्रेमामध्ये 7 वर्षांचा जो दुरावा आहे तो कधीच मिटणार नाही.
त्यासोबतच रमा ही मात्र पटकनच अक्षयकडेही पाहू लागते आणि मात्र तिच्या मनात एकच असतं की मी जे काय करतेय ते मात्र माझ्या मुलीसाठी करतेय आणि अजून दुसरं कोणासाठीच नाही करते. इतक्यातच रमा ही मात्र पटकनच उठते आणि अक्षयच्या जवळ जाते. त्यासोबतच रमा ही मात्र अक्षयला म्हणते की तुम्ही जे काय बोलताय ना ते प्रचंड चुकीचं आहे. तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्ही काय बोलताय ते. माझी मुलगी हे माझीसाठी सर्वस्व आहे म्हणून. त्यासोबतच मी तिला कधीही भेटलं तरीसुद्धा मी तिची आई आहे, मला तिच्याबद्दल काळजी, प्रेम आणि सगळ्या गोष्टी ह्या वाटणारच. आणि तुम्ही मला सांगू नका की किती वर्षाचा दुरावा आहे आणि किती वर्षाचा नाही म्हणून. त्यासोबतच ती मात्र म्हणत असते की राहू द्या, माझी मुलगीला मी बघेल आणि बघूनच मग समाधान वाटेल. त्यासोबतच अक्षय मात्र म्हणतो, इतके वर्ष कुठे होता मग तुम्हाला समाधान वाटायला? एवढ्या वेळात तुम्ही एकदा तरी पाहायला आलात का कसं आहे आणि काय चाललंय? त्यासोबतच अक्षयला रमा मात्र म्हणते की एवढ्या वर्षात तुम्ही पण कुठे होता तो? माझ्या गोष्टीचं म्हणताय, तुम्ही तुमची गोष्ट सांगा ना. इतक्या वर्षात तुम्ही तरी आलात का की नेमकं खरं काय आणि खोटं काय हे करायला? त्यासोबतच अक्षय मात्र म्हणतो, पण मला तर माहिती होतं ना की खरं काय म्हणून, तो व्हिडिओ मी पाहिला होता. आणि त्यासोबतच रमाही मात्र म्हणते की हो का, त्या एका व्हिडिओवरती तुम्हाला वाटतं का ह्या सगळ्या गोष्टी या खऱ्या असतील म्हणून तुम्ही लगेचच त्या एका व्हिडिओवरती विश्वास ठेवलात? लगेचच रमाला मात्र अक्षय जे काय म्हणतो त्या सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतं. तिला असं वाटतं का साध्या व्हिडिओवरती अक्षय हा माझ्यावरती संशय घेतात आहेत, म्हणजे त्यांचा इतकाच विश्वास होता का माझ्या भोवती? आणि त्यासोबतच रमाला ह्या सगळ्या गोष्टी पण जाणवू लागतात की अक्षय आता किती तुटत चालले आहेत आणि त्यासोबतच त्यांचा किती कमी विश्वास हा राहिला आहे. त्यासोबतच अक्षय हा मात्र रमाला पुन्हा बोलतो की राहू द्या, आता माझं तोंड उघडायला लावू नका, नाहीतर मी खूप काय काय असं काय काय बोलेल जे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि त्या गोष्टीवरती माझा आता पूर्णपणे विश्वास बसत चालला आहे. त्यासोबतच रमा म्हणते, एका साध्या व्हिडिओवरती तुम्ही मला एवढं बोलताय म्हणजे तुम्ही आता लक्षातच ठेवा की तुमचा माझ्याभोवती हा किती विश्वास राहिला आहे म्हणून. त्यासोबतच अक्षय म्हणतो की राहू द्या, तुम्ही पण आता समजूनच घ्या. तर इकडे रमा ही पटकनच उठते आणि लगेचच आरोहीच्या बाजूला जाऊन झोपू लागते. अक्षय मात्र पाहत असतो आणि म्हणतो की राहू द्या, मला 24 तास द्या, मी तुम्हाला 24 तासामध्ये सगळा पुरावा हा आणून देईल, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यासोबतच अक्षय हा तर मात्र रमाचं सगळं बोलणं हे ऐकतच असतो की रमा ही नेमकी काय काय बोलतीये ते. त्यासोबतच अक्षयचा हा भरोसाच राहत नाही की रमा आता कुठले असे पुरावे आणणार आहेस ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचा उघड होणार आहे. त्यासोबतच सकाळ होते आणि सगळेजण हे नाश्ता करायला बसलेले असतात. त्यासोबतच अक्षय हा रमाला पण बोलवतो की मॅडम तुम्ही पण या आता. त्यासोबतच तिकडे असलेली जी त्याची होणारी बायको असते ती तर मात्र पाहत असते की अक्षयला रमाबद्दल अजूनही किती काळजी वाटते. त्यासोबतच रमा ही तर मात्र काळजीमध्ये असते की नेमकी आयाजी ही गेली तरी कुठे म्हणून. त्यासोबतच अक्षय म्हणतोय की गेली कुठे म्हणून सांगितलं ना आत्याने की ती गेली आहे परत म्हणून, तिचा दौरा हा चालूच असतो हे मात्र आम्हाला माहिती आहे. त्यासोबतच रमाला काय मात्र अक्षय बोलतो ह्याचं खरंच वाटत नाही. तर लगेचच अक्षय म्हणतो की तसंही तिला सवय आहे सगळे दौरे वगैरे करत राहायची. तर इकडे जी मालविका आहे तिला तर खूप ठचकाच बसतो. इतक्यातच आरोही ही मात्र म्हणते की आई ही मात्र रडत होती रात्री. त्यासोबतच मालविका ही मात्र म्हणत असते का तसंही काही एवढं झालं नाही आहे, मला असं वाटते की त्या सुखरूप असतील. त्यासोबतच रमा ही मात्र म्हणते की नाही, मला अजिबातच असं वाटत नाही आहे की त्या सुखरूप असतील, त्यांना काहीतरी झालं आहे. त्यासोबतच अक्षय हा मात्र म्हणतो आपण एवढी काळजी करायची काही टेन्शनच नाही आहे ना, आपण अजिबातच टेन्शन घ्यायला नको, मी लगेचच कॉल लावून बघतो. तर लगेचच आरोही म्हणते मला खूप भीती वाटते आहे, आई डचकून डचकून सारखी रात्री उठत होती जी मला अजिबातच आवडलं नाही. तर इकडे मात्र असलेली इरावती आत्या ही तर हसू लागते आणि त्यासोबतच ती कॉल करू लागते. त्यासोबतच तिकडे असलेली जी आई आजी आहे ती फारच थकून गेलेली असते. तिचा माणूस तिला म्हणतो की आता लगेचच एक व्हिडिओ कॉल येणार आहे, इरावती मॅडमचा कॉल आलेला आम्हाला, तर पटकन जाऊन तोंड धु आणि फ्रेश होऊन इकडे बस, म्हणजे तो व्हिडिओ कॉल उचलायला तुला. त्यासोबतच लगेचच आजीला हे खोलून टाकतात तिला तोंड हातपाय धुवायसाठी आणि लगेचच तिला व्हिडिओ कॉल लावायला सांगतात. आजी मात्र उठलेली असते आणि इकडे दुसरीकडे मात्र रमा ही स्वतः व्हिडिओ कॉल लावू लागते. ती जशी व्हिडिओ कॉल लावू लागते लगेचच तिथे फोन येऊ लागतो. तर लगेचच तो जो माणूस आहे तो फोन येतोय फोन येतोय असं जोरजोरात बोलत असतो आणि मात्र लगेचच तो तिला सांगतो. इथे मात्र रमा ही तिचा व्हिडिओ कॉल उचलते आणि त्यासोबतच व्हिडिओ कॉलवर ते बोलू लागते. तर रमाला असं आजी सांगते की अगं इथं नेटवर्कचा खूप इश्यू आहे, मी नंतर बोलू का तुझ्याशी? त्यासोबतच अक्षय पण हा मात्र बोलू लागतो की अगं आजी बरी आहेस ना तू, सगळ्या गोष्टी छान चालल्या आहेत ना? तर लगेच आजी हो अरे सगळ्या गोष्टी ह्या खूप छान चालल्या आहेत, तू नको काळजी घेऊस माझी, तुम्ही तुमची काळजी घ्या. हे सगळं अक्षय हा मात्र रमाला सांगत असतो आणि त्यासोबतच आजी पण त्यांना सांगत असते.
आणि इतक्यातच व्हिडिओचं नेटवर्क चाललं आहे असं मात्र म्हणत असते. त्यासोबतच अक्षय म्हणतो, ठीक आहे आजी, तू काळजी घे, अजिबातच आमची पण काळजी घेऊ नकोस. आणि इतक्यातच तो ते सगळं बोलून मात्र फोन हा ठेवून देतो. इथे असलेली तारा ही खूप चलाख असते, तिने सगळ्या गोष्टी ह्या हँडल केलेल्या असतात. त्यासोबतच इरावती आत्या पण बोलते की मी बोलले होते ना की ती सुखरूप आहे म्हणून, तुमचा कोणाचाच माझ्यावरती अजिबातच विश्वास नाही आहे. तर इकडे असलेली रमा ही तर मात्र म्हणते की माझा तर तुमच्यावर अजिबातच विश्वास नाही, ती मनातच म्हणत असते. तर इकडे असलेली इरावती आत्या ही तर मात्र म्हणते की ही मुलगी अशीच आहे म्हणून. तर इकडे असलेली रमा ही विचार करत असते की काल जी गाडी जी बाजूने गेली होती त्याच्यामध्ये आई आजी होता का आणि ह्या होत्या का, मला संशय येतोय की त्याच असतील म्हणून. तर इकडे असलेली रमा ही विचारतच असते आणि मात्र तिला कोण होतं आणि कोण नाही या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागत नाही. त्यासोबतच इकडे रमा ही मात्र विचारतच असते की मात्र नेमकं काय चाललंय, मला शोधून घ्यावंच लागेल. त्यासोबतच ती तिथून मात्र निघून जाते. ती लगेचच बाजूला जाते आणि एका माणसाला कॉल लावते. ती त्याला म्हणते की मी तुम्हाला एक नंबर पाठवते, त्या नंबरला तुम्ही ट्रेस करा आणि बघा बरं की तो नंबर कुठचा आहे म्हणून. आणि त्यासोबतच ती त्याला ते सगळं काम देते. तो माणूस म्हणतो की ठीक आहे चालेल मॅडम, मी लगेचच तो नंबर ट्रेस करतो आणि तुम्हाला लगेचच सांगतो की नेमका तो नंबर आहे तरी कुठचा म्हणून. त्यासोबतच ते ठीक आहे तुम्ही मला सांगा म्हणून असं सगळं म्हणते आणि तिकडेच बेडवरती बसून घेते आणि विचार करू लागते की अजून नेमकं करता तरी काय येईल. तो माणूस पण आता विचार करतो की आता नेमकं अजून काय करता येईल म्हणून. तर लगेचच रमा ही तर मात्र विचार करते की नेमकं असा कुठला पुरावा मला भेटू शकतो ज्यांनी अक्षयला सगळ्या गोष्टी या खरा वाटू शकतात म्हणून. इथे दुसरीकडे खोलीमध्ये इरावती आत्या ह्या मालविकासोबत बोलत असतात की ह्यांना कसं कळेल मात्र ती कुठे आहे म्हणून. त्यासोबतच इरावती आत्या ही टेन्शनमध्ये असते की नेमकं ह्यांना कसं कळेल, म्हणजे ती रमा खूप स्मार्ट आहे, ती काहीही करून कुठूनही शोधून काढू शकते, तिचा काय भरोसा नाही आहे. त्यासोबतच ती मात्र म्हणते की तिच्या सगळे टॅलेंट आहेत, जे टॅलेंट कोणामध्येच नाही आहेत ते मात्र तिच्यात भरून भरून आहेत. तिच्याकडे सिक्स सेन्स आहे आणि त्या सिक्स सेन्सनी तिला सगळ्या गोष्टी ह्या समजू लागतात. आणि त्यासोबतच ती म्हणते की आपल्याला काहीही करून तिला एकतर या घरातून हकलून द्यायला हवं, नाहीतर तिच्यापासून लांब राहायला हवं. मालविका म्हणते ती इतकी डेंजरस आहे तर आपण का तिच्याशी हे सगळं करतोय. तर इरावती म्हणते की करावं लागेल, माझं हेतू आहे तो आणि मला करायचंच आहे. त्यासोबतच लगेचच त्या खोलीमध्ये पटकन रमा येते आणि मात्र म्हणते की मला माहिती आहे की सगळ्या गोष्टी ह्या तुम्हीच केलेल्या आहेत म्हणून. आणि त्यासोबतच तिला म्हणते की तुमचा हा जो चेहरा आहे ना, हा सगळ्यांसमोर जो खरा चेहरा आहे तो कसा आणणार नाही मी, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा आता. त्यासोबतच ती म्हणते इरावती तिला की अगं तुला नाही जमणार ते, मला माहिती आहे, कारण इतके वर्ष तुला जमलं नाही आणि अचानकच आता कसं जमेल. त्यासोबतच ती म्हणते की राहू दे आता, तसं पण तुझी निघून जायची वेळ गेलीच आहे. त्यासोबतच ती म्हणते की अजून तरी नाही, अजून तरी वेळ बाकी आहे माझी, ह्या वेळेमध्ये मी तुम्हाला काय काय करून दाखवेल हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यासोबतच इरावती ही मात्र नाटकं करू लागते आणि म्हणू लागते की मी अक्षयसमोर असं काय काय चित्र उघडं करेल की मात्र तो तुलाच कसा करेल हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि रडत रडत मात्र ती बाहेर जायचं नाटक करते आणि त्यासोबतच रमा ही परत डोक्यावर हात लावते आणि लगेचच इकडे दुसरीकडे ती रडत रडत ही त्या हॉलमध्ये बसते. ती रडत असते आणि अक्षय अक्षय म्हणून जोरजोरात आवाज देत असते अक्षयला. ती खोटं रडायचं नाटक करत असते आणि मात्र तिथे त्या सोफ्यावर येऊन मालविकाला पण सोबत घेऊन बसलेली असते. अक्षय येतो आणि विचारतो की काय झालं आत्या म्हणून. इतक्यातच रमा पण ही तिकडं आलेली असते. तर लगेचच अक्षय मात्र म्हणतो की अगं आत्या रडणारच आहेस की काय झालंय मला सांगणार आहेस. तर लगेचच अक्षयला ती इरावती आत्या म्हणते की बाबा मला आता तरी जाऊ दे या घरातून, मला नाही राहायचं या घरामध्ये, तुझी ही बायको आहे ती मात्र मला कसले कसले आरोप करते. तिचं असं म्हणणं आहे की त्या आत्याला म्हणजेच तुझ्या आई आजीला मी लपून ठेवलं आहे, कुठेतरी बांधून ठेवलं आहे आणि सगळ्यांसमोर येऊ देत नाही आहे. तर त्यासोबतच रमा ही मात्र त्यांच्यावर चिडते आणि म्हणते की मला खात्री आहे की ह्यांनीच काहीतरी केलं आहे आणि माझं माहिती आहे की ह्यांचे खरे रूप काय आहेत ते. तर अक्षय मात्र रमावरच चिडतो आणि म्हणतो की तुला माहिती आहे का की आम्हाला ह्या आत्याने किती सपोर्ट केला आहे म्हणून तू आम्हाला सांगू नकोस. त्यासोबतच रमा म्हणते की तुम्हाला माहिती नाही आहे की ही बाई किती खालच्या पातळीला जाऊ शकते, हिचे काय काय चेहरे आहेत हे मलाच माहिती आहे, हिने अजून दुसरं कोणाला दाखवलेले नाही आहेत म्हणून तुम्हाला अजून माहिती नाही. तर इकडे अक्षय हा मात्र चिडतो आणि म्हणतो की आमच्या वाईट काळामध्ये आत्याच आमच्यासोबत होती आणि त्यासोबतच तिने सगळ्या मुलांना आजपर्यंत तिनेच मोठं केलं आहे, त्यासोबत तू इकडे नव्हतीस तर तू काही गोष्टी सांगू नकोस. तर अक्षय हा मात्र म्हणतो की आरोहीला पण तिनेच सांभाळलं आहे, आरोहीला आम्ही दुधाच्या बाटलीनी दूध पाजून पाजून मोठं केलं आहे, तेव्हा तू कुठे होतीस. तर तर आरोहीबद्दल आल्यावरती रमाही मात्र म्हणते की राहू द्या, मला या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायच्याच नाही आहेत, मला या बाईसोबत इथं राहण्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे, मला लगेचच मला आरोही पाहिजे, मी आरोहीला घेते आणि इथून निघून जाते, मला दुसऱ्या गोष्टीची गरजच वाटत नाही. तर लगेचच अक्षय म्हणतो की का आरोहीला इथून कुठेही घेऊन जायचं नाही. तर लगेचच रमा म्हणते आरोही माझी मुलगी आहे, मी तिची आई आहे, तिच्या बाबतीतचे सगळे डिसिजन्स हे मीच घेऊ शकते. त्यासोबतच अक्षय म्हणतो पण तुम्ही इथून आरोहीला कुठून घ्यायचं जायचं नाही, तुम्ही पाहिजे तर इथून निघून जाऊ शकता, पण मात्र आरोहीला हातसुद्धा लावायचं नाही. तर लगेचच रमा म्हणते की मला काय माहिती नाही, मी आरोहीला काहीही केल्यास इथून घेऊन जाणार म्हणून. आणि इरावती आत्या त्या दोघांमध्ये झालेलं भांडण पाहून तिला मज्जा वाटत असते. तर अक्षय हा मात्र आरोहीला घेऊन जाणार असं रमा बोलत असते, म्हणून अक्षय कुठलाही विचार न करता रमाला धरतो आणि घराच्या बाहेर काढून टाकतो आणि मात्र म्हणतो की प्लीज परत तुम्ही इथे येऊ नका आणि आरोहीला घेऊन जायची तर भाषा अजिबातच माझ्यासमोर तरी करू नका. त्यासोबतच रमा ही मात्र म्हणते अक्षयला की मला काही नको आहे, मला घराचं काहीच हवं नाही, मला फक्त माझ्या मुलीची कस्टडी हवी आहे आणि ती मात्र मी मिळवून घेणारच, तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यासोबतच अक्षय कुठलाही विचार न करता लगेचच रमाच्या चेहऱ्यावरती हे दार लावून घेतो आणि लगेचच रमा ही मात्र मागे फिरते आणि एक गोष्ट ती हसू लागते. आणि त्यासोबतच आजचा जो हा भाग असतो हा इकडेच संपतो.